पवार साहेब, आज आवर्जून बारामतीला या उद्घाटनाच्या करता आपल्या Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या उद्घाटनाच्या करता आलेले सन्माननीय उद्योगपती गौतमजी अडाणी, सौभाग्यवती प्रीतीजी अदानी, दोन्ही खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार,
सन्मान पवार साहेब
आमदार रोहित पवार,
आज आवर्जून बारामती दोन्ही खासदार
विजयराव शिर्के, दीपक छाबरिया,
सन्मान
प्रतापराव पवार, राजेंद्र पवार, सचिन सातव, नवीन नगराध्यक्ष झालेले सचिन सातव,
विजयराव शिर्के, दीपक.
सर्व ट्रस्टचे मान्यवर अशोक प्रभुणे, निलिमा गुजर, सर्वच मान्यवर, मी सगळ्यांची नाव घेऊन आपला वेळ घेत नाही. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व बारामतीकर.
सर.